आज कोकणात शेवटच्या माणसापर्यंत जिथं प्रशासकीय अधिकारी पोहोचत नाहीत तिथे जिजाऊ संस्थेचा कार्यकर्ता पोहोचलाय. यासाठी रक्तदान शिबिरे देखील राबवली जात आहेत. एकही रुग्ण आर्थिक परिस्थितीमुळे आरोग्य सुविधांअभावी दगावला जाऊ नये हे संस्थेचे ध्येय आहे आणि हे जीवनदान देण्याचं काम निलेश सांबरे करत आहेत. या दुर्गम भागात 8 CBSE निशुल्क शाळा सुरू करण्यात आल्या.
अकॅडमीमध्ये मोफत प्रशिक्षण घेतात.
तुमचं जसं ग्राउंडवर काम चालू आहे तसं आमचं नाही आहे, तर ही मोठी पावती आहे सांबरे साहेबांच्या कार्याची.
गेल्या अनेक वर्षापासून या शाळेचं काम उत्तम प्रकारे चालू आहे. आत्ताच जिजाऊनं पालघरमध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी केलेलं यशस्वी आंदोलन असेल किंवा अनुकंपा भरतीचा मार्ग मोकळा केलेला असेल, ही कामं बघता आपण रोज जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून होणारे समाजकार्य बघत असतो. अशाच काही समाजकार्याच्या गोष्टी आज आपण थोडक्यात पाहूयात. आज कोकणात शेवटच्या माणसापर्यंत जिथं प्रशासकीय अधिकारी पोहोचत नाहीत तिथे जिजाऊ संस्थेचा कार्यकर्ता पोहोचलाय. आपत्कालीन संकटात जिथं प्रशासकीय मदत पोहोचली नाही तिथे जिजाऊचे मदतकार्य पोहोचले. जिथं प्रशासकीय सुविधा पोहोचल्या नाहीत तिथे जिजाऊची मोफत सेवा पोहोचली आहे. अशाच ग्रामीण भागातील एकही रुग्ण आर्थिक परिस्थितीमुळे आरोग्य सुविधांअभावी दगावला जाऊ नये हे संस्थेचे ध्येय आहे. यासाठी सरकारी जिल्हा रुग्णालय नसलेल्या विक्रमगड तालुक्यातील झाडपोली गावात श्री भगवान महादेव सांबरे निःशुल्क सुसज्ज रुग्णालय चालवले जाते. शस्त्रक्रियेची 24 तास मोफत सुविधा असलेले सुसज्ज 100 बेड्सचे रुग्णालय या भागात खूप महत्त्वाचा आधार आहे. या रुग्णालयात रोज 25 डोळ्यांच्या शस्त्रक्रिया आणि कॅन्सर व इतर गंभीर आजारांवरील 100 शस्त्रक्रिया केल्या जातात. महिला व बालकांसाठी विशेष कक्ष, कार्डियाक रुग्णवाहिकेसहित एक्स-रे, सोनोग्राफी, डायलिसिस, महिला प्रसूतीगृह इत्यादी अत्याधुनिक वैद्यकीय सेवा उपलब्ध आहेत. कोकणातील 5 जिल्ह्यांमध्ये 10 रुग्णवाहिकांच्या माध्यमातून अपघातग्रस्त, आजारी तसेच गरोदर महिलांना सेवा पुरवली जाते. दोन्ही जिल्ह्यांमधील महिलांच्या कॅन्सर तपासणीसाठी प्रतिवर्ष 100 शिबिरे घेण्यात येत आहेत. तसेच महिलांना व 1500हून अधिक कॅन्सरग्रस्त रुग्णांना टाटा रुग्णालयाच्या व इतर विविध रुग्णालयांच्या माध्यमातून यशस्वीरित्या उपचार करण्यात येत आहेत. तसेच दर महिन्याला गावोगावी आरोग्य शिबिरे व ग्रामीण भागात रक्ताचा तुटवडा निर्माण होऊ नये यासाठी रक्तदान शिबिरे देखील राबवली जात आहेत. तसेच कुपोषणापासून मुक्तीसाठी आदिवासी पाड्यांवर पोषक खाद्य, मार्गदर्शन तसेच अन्य प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या जिजाऊतर्फे झडपोली, शहापूर, मुरबाड, कुडूस, खोडाळा, भिवंडी, रत्नागिरी, पालघर, डहाणू आणि ठाणे या ठिकाणी मोफत रुग्णवाहिका अशी रुग्णसेवा पुरवली जाते. आज कोकणात शेवटच्या माणसापर्यंत जिथं प्रशासकीय अधिकारी पोहोचत नाहीत तिथे जिजाऊ संस्थेचा कार्यकर्ता पोहोचला आहे. आपत्कालीन संकटात जिथं प्रशासकीय मदत पोहोचत नाही तिथे जिजाऊचे मदतकार्य पोहोचले. जिथे प्रशासकीय सुविधा पोहोचल्या नाहीत तिथे जिजाऊची मोफत सेवा पोहोचलेली आहे.
मोहबुद्रुकवरून आलेलो आहे आणि इथे सगळे उपचार जे होतात ते मोफत होतात आणि चांगले भेटतात आम्हाला गरिबांना.
शिलोत्तरवरून आली मी. शिलोत्तर, पीक शिलोत्तर. हां, आणि ट्रीटमेंट व्यवस्थित मला मिळाली. त्याच्यामध्ये म्हणजे गोरगरिबांना आम्हाला चांगली सुविधा आहे.
आज आपण जिजाऊ संस्थेच्या भगवान सांबरे हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. हे हॉस्पिटल 2017पासून चालू आहे आणि जिजाऊ संस्थेमार्फत नेहमीच शैक्षणिक आणि आरोग्य या सुविधांसाठी चांगल्या प्रकारे मोफत सुविधा देत आहेत. संपूर्ण कोकणामध्ये जिजाऊ संस्था चांगलं काम करत आहे आणि जे आज हॉस्पिटल पाहिलं, या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सगळ्याच प्रकारच्या सुविधा अगदी मोफत मिळत आहेत. अगदी कॅन्सरपासून डायलिसिसपासून सगळेच रुग्ण, नेत्र तपासणी शिबिर असतील किंवा कोकणातून सगळे जे नेत्र तपासणी शिबिरातून जे पेशंट आणतात त्यांचे इथे मोफत ऑपरेशन होतात. आणि इथल्या सगळ्या पेशंटला आम्ही विचारलं, सगळ्या रुग्णांचं खूप चांगलं ओपिनियन आहे ह्या हॉस्पिटलबद्दल. आणि निलेश सांबरेजी सुविधा देत आहेत. एक आदिवासी भागामध्ये अशा प्रकारच्या मोफत सुविधा मिळत असतील तर एक प्रकारे प्रत्येक रुग्णाला नवीन जीवनदान मिळतं आणि हे जीवनदान देण्याचं काम निलेश सांबरे करत आहेत. सध्या जिजाऊतर्फे झडपोली, शहापूर, मुरबाड, कुडूस, मोखाडा, भिवंडी, रत्नागिरी, पालघर, डहाणू, ठाणे अशा 10 ठिकाणी स्वकमाईतून जिजाऊतर्फे रुग्णवाहिका सेवा पुरवली जाते.
आम्ही इथं डोळ्याच्या ऑपरेशनसाठी आलेलो आहे, कॅम्पमधून आलेलो आहे.
कुठून आले?
मासवण, पोस्ट आमचं मासवण, गाव कोकणेऱ्यांचं. मी वसरामधून आलो सर.
माझं नाव आत्माराम रामकृष्ण शेटे, राहणार वाडा, मीनाताई ठाकरे नगर. गेल्या गुरुवारी माझं ऑपरेशन डोळ्यांचं सिंग यांनी केलं. आता मला पूर्णपणे चांगलं दिसते. फक्त एक महिना त्यांना यांना औषधाचा ड्रॉप टाकायचं.
ऑपरेशन एकदम व्यवस्थितरित्या ते झालेलं आहे. म्हणजे साहेबांच्या थ्रूने आमचे याचे समजा चामडीचं ऑपरेशन होतं, चामडीचं ऑपरेशन आमचं इतर ठिकाणी होत नव्हतं, ते इथं आमचं विनामूल्य होऊन गेले.
माझ्या मिस्टरांचे नाव बाळकृष्ण उत्तेकर आहे. त्यांना आज कॅन्सर झालेला आहे गालाचा, तर त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. आम्ही विरारला राहतो. विरारला 2-3 हॉस्पिटलमध्ये आम्ही त्यांना ऑपरेशनसाठी चौकशी केली होती, पण त्यांनी आम्हाला भरपूर पैसे सांगितले होते, 4-4.5 लाख सांगितले. मग आम्ही यांच्या ओळखीने इकडे आलो. इथे पहिलंच आमचं कॅन्सरचं ऑपरेशन आहे. तर आम्हाला त्या लोकांनी खूप सहकार्य केलं. इथला staff sir, Vishal sir, Rimi madam आणि जे इथले जे मेन आहेत निलेश सांबरे सर, ह्यांच्याकडून आम्हाला खूप सगळ्या सुविधा मिळाल्यात. आज 2 टाईम सकाळ संध्याकाळ ते आम्हाला अगदी आदराने विचारपूस करायला, चौकशी करायला नातेवाईकांची, पेशंटची येतात. रोज अगदी सकाळ संध्याकाळ 2 टाईम येतात. इकडचं म्हणजे इकडचा स्टाफ वगैरे खूप यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. आज एवढ्या काहीच म्हणजे पैसे आमचा फक्त 10 रुपयाच्या केस पेपरमध्ये त्यांनी एवढं मोठं ऑपरेशन केलं. आमच्याकडून कशाचेही पैसे घेतलेले नाही आहेत. त्यांचा खरोखर मनापासून आम्ही आभार मानतो आहे, कारण आम्हाला आज एवढ्या मोठ्या ऑपरेशनला आमची परिस्थिती नव्हती. 3 हॉस्पिटलं आम्ही विरारला बघितली, पण तिन्ही हॉस्पिटलमध्ये त्यांनी 4 लाख, 3.5, 4 लाख असे सांगितले आम्हाला. माझ्या घरी कमवणारे फक्त ते एकटेच आहेत. आम्हाला आज व्यवस्थित त्यांनी आज आमचा डिस्चार्ज होतो आहे. आम्हाला ऑपरेशन होऊन 26 तारखेला 1 महिना पूर्ण होईल. आज 23 दिवस झाले आम्ही इथेच आहोत, पण त्यांची खूप काळजी घेतली त्यांनी व्यवस्थित. त्यांची सगळी अगदी मेडिसिन, ड्रेसिंगपासून सगळं अगदी आम्हाला काही म्हणजे कशाचीच असं हे करायची गरज लागलीच नाही. त्यांच्या स्टाफने सहकार्य भरपूर केलं आम्हाला. आणि निलेश सांबरे सर अगदी त्यांचे बाबा ते अगदी दोन्ही टाईम विचारपूस करायला येतात आमची. त्यांच्या मनापासून आभार.
माझं नाव उपेंद्र कोकीरकर आहे आणि मी इथे OT assistant या पोस्टवरती कामाला आहे. इथे सर्व प्रकारच्या सर्जरी इथे होतात आणि जसे की हर्निया, अपेंडिक्स, हायड्रोसिल, त्याच्यानंतर कॅन्सरच्यासुद्धा मोठ्या मोठ्या सर्जरी इथे होतात आणि त्या सर्व मोफत आणि कमीत कमी खर्चामध्ये केल्या जातात. खूप चांगल्या प्रकारचं, कारण की हा जो एरिया आहे तो ट्रॅव्हल एरिया आहे आणि या सर्व एरियामध्ये असं हॉस्पिटल कुठेच नाही आहे आणि ते त्यांचं जे काम आहे ते खूपच छान असं काम आहे. त्याबद्दल म्हणजे शब्दच नाही बोलण्यासारखे.
झाडपोली येथील जिजाऊ संस्थेतर्फे चालवली जाणारी शाळा ही अंध व मतिमंद रुग्णांसाठी चालवली जाते. शाळेचे नाव जरी अंध व मतिमंद असलं तरी या शाळेतील मुले एखाद्या सुदृढ प्रकृती असलेल्यांनाही लाजवतील एवढे सप्तगुणी, सो ब्रिलियंट आणि बौद्धिक दृष्टीने अतिशय हुशार आहेत. याचं कारण काय? तर याचे कारणही तसेच आहे. पालघर जिल्ह्यातील झाडपोली येथे जिजाऊ दिव्यांग मुलांची निवासी शाळा 2016 साली उभारण्यात आली. आजपर्यंत 151 आदिवासी दिव्यांग मुले दत्तक घेऊन त्यांच्या संपूर्ण शिक्षणाची, राहण्याची, जेवणाची, शैक्षणिक साहित्य व इतर सर्व सुविधांची व्यवस्था संस्थेमार्फत करण्यात आली आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांपैकी 5 अंध मुली UPSCची तयारी जळगाव येथे करत असून त्यांचा संपूर्ण खर्च संस्थेमार्फत केला जात आहे. तसेच शाळेतील अंध मुलांना संगीत शिक्षण व कॉम्प्युटर प्रशिक्षण देखील मोफत दिले जाते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत म्हणून पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथील विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष 25 लाख वह्यांचे मोफत वाटप केले जाते. तसेच जिजाऊ मिशन अकॅडमीच्या माध्यमातून 5वी ते 10वीचे मोफत क्लासेस जव्हार, खानिवली, पाचमाड, मोखाडा व विक्रमगड येथे चालवले जातात.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुलगी फडफडणाऱ्या नभ असुराच्या सुलतानेला जबाब दे तिची सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा. तरुण तरुण वादळ महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आपण आता भावनादेवी भगवान सांबरे शाळेमध्ये आलेलो आहोत. माझ्या मागे जी शाळा आहे, निलेश सांबरे जिजाऊ संस्थेमार्फत ही शाळा चालवतात. पहिली ते 12वीपर्यंत ही शाळा चालते. CBSE बोर्डाच्या नर्सरीपासून या शाळेमध्ये मोफत शिक्षण दिला जातो. त्यानंतर स्टेट बोर्डाची शाळासुद्धा याच्यामध्ये आहे. 12वीपर्यंत विद्यार्थ्यांना सर्व प्रकारचं उच्च शिक्षण अगदी मोफत दिलं जातं आणि हे शिक्षण घेणारी मुलं ह्याच आदिवासी भागातली आहेत. शहापूर, मुरबाड असेल, ठाणा जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, ह्या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून गरिबांची मुलं उच्च शिक्षण घ्यावी ह्याच उद्देशाने निलेश सांबरे साहेबांनी आणि जिजाऊ सामाजिक संस्थेने ही शाळा चालू केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या शाळेचं काम उत्तम प्रकारे चालू आहे. आपल्या महाराष्ट्रात कित्येक गरजू मुले ही शिक्षणापासून वंचित आहेत. शिक्षणाचा न पेलणारा खर्च, शिक्षणाच्या वयात हाताला लागलेले काम, घरातील अपेक्षेचे ओझे या सर्वांनी त्यांचे बालपण हरवून घेतले. आजचा ग्रामीण भागातील शेतकरी, गरीब, होतकरू, मजूर लोक तेच मागासलेले आयुष्य जगत आहेत. जिथे आपण प्रत्येकाला शिक्षणाचे महत्त्व सांगत शिक्षण हा संविधानिक अधिकार आहे आणि तो प्रत्येकाला मिळायलाच हवा असे म्हणत असतो ना, पण त्या तळागाळातील माणसांची मुले आज त्याच शैक्षणिक अधिकारांपासून वंचित आहेत. अशाच आदिवासी गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी विक्रमगड तालुक्यातील झाडपोली येथे 2016 साली सौ भावनादेवी भगवान सांबरे CBSE school सुरू करण्यात आली. आदिवासी शेतकरी, शेतमजूर या वर्गाला अत्याधुनिक शिक्षणाचा परिस्पर्श होण्यासाठी झाडपोळी, खोडाळा, ब्राह्मणपाडा, चालतवड, गोठेघर व आंबाडी येथे या दुर्गम भागात 8 CBSE निशुल्क शाळा सुरू करण्यात आले. या शाळांमध्ये विशेष विज्ञान शाखा, कला, वाणिज्य महाविद्यालय व JEE, NEET परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांकडून व तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मोफतरित्या केली जाते. या ठिकाणी एकूण 2311 विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत.
माझं नाव सानिका संदेश डोने, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेची कार्याध्यक्ष आहे मी. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब गेली 14 वर्ष समाजाच्या गरजांसाठी रावत म्हणजे दिवसरात्र मेहनत करत आहेत. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या आता 8 CBSE शाळा आहेत. आज इतकं मोठं जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचं कार्य आहे. आत्ता 14 वर्ष झालीत, कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये खंड नाही आहे किंवा एखादी गोष्ट, एखादी उपक्रम स्टार्ट केला आहे आणि तो बंद झाला आहे असं कुठेही नाही आहे. आता काही राजकारणी लोकंसुद्धा असे बोलत आहेत की तुमचं जसं ग्राउंडवर काम चालू आहे तसं आमचं नाही आहे. तर ही मोठी पावती आहे सांबरे साहेबांच्या कार्याची.
सर, मी तुम्हाला माझ जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्षा या नात्याने मी संस्थेचे थोडक्यात उपक्रम सांगू इच्छिते. आज तुम्ही ज्या वास्तूमध्ये बसलेत ती आहे सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल अँड कॉलेजची बिल्डिंग. या ठिकाणी नर्सरी टू 12th आपण एज्युकेशन देतो. फर्स्ट टू 11th हे CBSEसुद्धा बोर्ड आहे, त्याचबरोबर स्टेट बोर्डसुद्धा आहे. ह्या ठिकाणी आपण JEE आणि नीटची तयारी करून घेतो. हॉस्पिटलमध्ये सगळ्या मल्टीनॅशनल फॅसिलिटी आपण तिथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. कुठल्याही गोष्टीचा आपण तिकडे चार्ज न घेता रुग्णांना आपण सेवा देतो. प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा. 300च्या वर अधिकारी आपल्याकडे घडलेले आहेत. आत्ता मागच्याच 2 महिन्यापूर्वी जेव्हा UPSCचा रिझल्ट लागला, त्यामध्ये कोल्हापूरचा विद्यार्थी आपल्याकडे येऊन UPSC crack केली त्याने. तर ह्या MPSC आणि UPSC अकॅडमीच्या माध्यमातून खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आत्तासुद्धा फायदा होतो आहे. तलासरीपासून सिंधुदुर्गापर्यंत 20 पोलीस अकॅडमी आहेत आणि ह्याच्यातूनसुद्धा 200 ते 250 पोलीस हे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आता कार्यरत आहेत. त्याचबरोबर अंध आणि मतिमंद मुलांची शाळा आहे, तिथेसुद्धा पूर्ण त्यांचं सर्वच गोष्टी मोफत केलं जातं आहे. यासाठी आपण आरोग्य कॅम्प घेतो आहे आणि या आरोग्य कॅम्पमधून जे पण रुग्ण निघत आहेत त्यांना आपण झडपोलीला ॲडमिट करतो आहे आणि त्यांच्यावर त्यांच्या शस्त्रक्रिया करतो आहे किंवा त्यांना उपचार देऊन बरं करतो आहे. महिला सक्षमीकरण या अंतर्गत सांबरे साहेबांच्या भगिनी हेमांगीताई पाटील ह्या पालघर जिल्ह्याचं नेतृत्व करतायत, तर मोनिकाताई पानवे ह्या ठाणा जिल्ह्याचं नेतृत्व करतायत आणि यांच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगार प्राप्त होतो आहे. आणि खरंच तर समाजातून गरिबी नष्ट करण्याचा जो अट्टाहास सांबरे साहेबांनी घेतला आहे तो कुठेतरी पूर्ण होताना दिसतोय. त्याचबरोबर ITI आहे. ग्रामीण भागातील मुलं आहेत की जे 10वी नापास, 12वी नापास झालेत, या मुलांसाठी आपण ITI start केलेला आहे आणि याच्यामध्ये motor mechanical, electrician, IT, computer चं नॉलेज, त्याचबरोबर नर्सिंग असे 4 ट्रेड आपण चालवतो आणि त्या माध्यमातून मुलांना आपण जॉबसुद्धा लावतो. आतापर्यंत आपली मुलं ब्ल्यू स्टारमध्ये आहेत, ओनिडामध्ये आहेत, इलेक्ट्रिशियन झालेले. त्याचबरोबर काही मुलांनी स्वतःची गॅरेज टाकलेत, काही मुलं गॅरेजवर काम करत आहेत. जेणेकरून ही मुलं कशी असतात की त्यांना शिक्षणात रस नाही आहे, पण ॲक्च्युअल काम करण्यामध्ये किंवा प्रॅक्टिकल काम करण्यामध्ये त्यांना खूप आनंद मिळतो. अशा मुलांसाठी आपण हा ITI start केला आहे. आणि आज जर आपण बघितलं तर डोमेस्टिक इलेक्ट्रिशियन हा खूप मोठा उत्पन्न मिळवण्याचा सोर्स आहे. नुसतं वॉशिंग मशीनला जरी हात लावला तरी 500 रुपये मिळतात. तर हेच नॉलेज आपण आपल्या त्या विद्यार्थ्यांना देतो, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह खूप चांगल्या पद्धतीने होईल. आणि आत्ता पूर्णच्या पूर्ण आज इलेक्ट्रिशियन म्हणजे इलेक्ट्रिक भाग झालेला आहे. आपण या इलेक्ट्रिसिटीशिवाय राहू शकत नाही. सगळी जेवढी काही उपक्रम आले आहेत, उपकरणं ते त्यावर अवलंबून आहेत. त्याच्यामुळं आपण त्या जिजाऊ ITIचा मुलांना खूप फायदा होतो आणि त्या मुलांना एक रोजगार मिळतो.
नमस्कार, माझं नाव कविता संजय भोईर. मी जिजाऊ पोलीस अकॅडमी इथे प्रशिक्षण घेत आहे. इथे सर्व सुविधा आम्हाला आप्पांमार्फत सर्व मोफत आहे. आम्ही सकाळी 5 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत इकडे मेहनत करत असतो.
माझं नाव भावना तुळशीराम भोये. जिजाऊ पोलीस अकॅडमी येथे मी प्रशिक्षण घेते. आमचं सकाळी ग्राउंड होतं. ग्राउंडसाठी आम्हाला दिनेश सर आहेत, अरविंद सर आहेत आणि साई सर आहेत. चांगल्या प्रकारे आमची प्रॅक्टिस करून घेतात. जे पोलीस भरतीसाठी जे सगळे इव्हेंट आहेत त्याची योग्य प्रकारे इथे आमची प्रॅक्टिस करून घेतात.
माझे नाव जयेश भगवान भोईर, राहणार सरवली भिवंडी. इथे जिजाऊ संस्थेतर्फे आम्हाला सर्व प्रशिक्षण मोफत दिले जाते आणि मी इथे मागील 2 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे.
जैन सर, माझं नाव तृप्ती दिनेश पाटील. गेल्या 3 वर्षापासून आम्ही इथे अकॅडमीमध्ये मोफत प्रशिक्षण घेत आहोत. गेल्या 3 वर्ष निलेशजी भगवान सांबरे साहेब, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक, हे गेल्या 3 वर्षापासून आम्ही इथे प्रशिक्षण घेत आहोत. त्याचा एकही रुपया त्यांनी आमच्याकडून घेतलेला नाही. आमचं राहणं बोला किंवा इतर प्रशिक्षणार्थी जे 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 काही खर्च आहे ते पूर्णपणे ते मोफत देतात. आणि इथे आमच्यासाठी मुलींसाठी खास करून म्हणजे सिक्युरिटी बोललं तर इथे पूर्ण एरिया CCTV under आहे आणि आम्हाला काहीही उपलब्ध नसेल तरी एक शब्द जरी आम्ही त्यांच्यासमोर मांडला तरी ते आम्हाला काही क्षणातच उपलब्ध करून देतात. धन्यवाद.
मागे काही पोलीस अकॅडमीतली मुलं आहेत, हातात आपण त्यांना ऐकलं. पोलीस अकॅडमीमधून काही स्वप्न घेऊन ही मुलं इथं आलेली आहेत आणि ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी पोलीस अकॅडमीची भरगच्च फी भरा किंवा तिथं राहण्याचा खर्च हे गरिबांच्या मुलांना परवडत नसतं आणि हेच खर्च परवडत नाही याचा विचार करून निलेश सांबरे यांनी या मुलांना इथे मोफत सगळी सुविधा दिलेली आहे. इथून बरीचशी मुलं पोलीस झाली, मिलिटरीमध्ये सुद्धा गेलेली आहेत आणि हेच आपल्या देशाचं भविष्य आहे. कुपोषण व आर्थिक मागासलेपणा याबाबत कोकणवासीय जनतेची नेहमीच हेळसांड होत असते. मागील 5 वर्षात कोकणातील 5ही जिल्ह्यांमध्ये UPSC, MPSC प्रशासकीय परीक्षा, नीट परीक्षा आणि पोलीस भरती अशा स्पर्धा परीक्षांसाठी खास प्रशिक्षण देऊन मोठ्या प्रमाणात अधिकारी तयार करून कोकणच्या विकासासाठी एक वेगळा मार्गही या संस्थेने निवडला आहे.
कोकणातील पाचही जिल्ह्यांमध्ये प्रशासकीय स्पर्धा परीक्षांसाठी खास प्रशिक्षण देऊन मोठ्या प्रमाणात अधिकारी घडावेत यासाठी 42 जिजाऊ UPSC MPSC academy मोफत वाचनालयांची सुरुवात पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये करण्यात आली आहे. या मोफत वाचनालयांचा व्याप तलासरीपासून सावंतवाडीपर्यंत आहे. आजवर संस्थेच्या या उपक्रमातून UPSC व MPSCसाठी केंद्रांमधून 300हून अधिक क्लास 1, क्लास 2 अधिकारी झालेले आहेत. तसेच 500हून अधिक विद्यार्थी हे खाजगी नोकरीस लागलेले आहेत. UPSC MPSC academy Zadpoli येथे जिजाऊतर्फे श्री स्वप्नील माने हे सर 2021 केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत संपूर्ण देशामधून 578 रँकने उत्तीर्ण झाले. तर जिजाऊ UPSC MPSC academy Vasai वाचनालयाच्या माध्यमातून दीपक कांतीलाल प्रजापती हे CA परीक्षा उत्तीर्ण झाले. जिजाऊतर्फे झाडपोली, वाडा, कुडूस, खानिवली, मनोर, जव्हार, मोखाडा, तलासरी, कासा, डहाणू, चांदीप, गोखिवरे, पापडी, ठाणे, पडघा, आंबाडी, खारबाव, दापोडे, कोंडगाव, शहापूर, डोळखांब, वासिंद, कसारा, मुरबाड, सरळगाव, धसई, टिटवाळा, पेन, माणगाव, रत्नागिरी, खोडाळा, सावंतवाडी, चिंचणी, बोर्डी, उसगाव, उचाट, सोनाळे, सफाळे, भिवंडी, वांद्रे, लांजा, कल्याण या ठिकाणी मोफत वाचनालय सुरू करण्यात आलेले आहे.